तर जय शिवराय मित्रांनो. मनरेगा अर्थातच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेच्या प्रलंबित असलेल्या मस्टरच्या संबंधित असा दिलासादायक असं एक अपडेट आपण इथं घेऊन आलेलो आहोत. तर त्याच संबंधित आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यामध्ये जे काय कुशल आणि अकुशल कामांचे जे काय बिल आहेत तर असे राज्यामध्ये जवळजवळ कुशल कामाचे इथं 2600 कोटी रुपये आणि अकुशल कामाचे इथं 1200 कोटी रुपये देणे तर हे केंद्र सरकारकडे राज्य सरकारचे देणे प्रलंबित आहे. आणि याच्याचमध्ये आपण पाहिलेले आहे की राज्यामध्ये दोन्ही कामाचे कुशल आणि अकुशल कामाचे तर मस्टर्स इथं निघालेले नाहीयेत. बऱ्याच साऱ्या मोठ्या प्रमाणात कामं पूर्ण झालेले सुद्धा असून सुद्धा बिलं न निघाल्यामुळे तर याच्याच अंतर्गत जे काय पात्र असणारे व्यक्ती जे काही शेतकरी असतील किंवा मग काही इतर लाभार्थी असतील, ते बऱ्याच साऱ्या मोठ्या प्रमाणात जे काही लाभार्थी आहेत तर हे विचारण्यामध्ये आहे की बिलं कधी निघणार आहे, मस्टर्स कधी निघणार आहेत, तर या संदर्भात मोठ्या प्रमाणात इथं विचारणा केली जात आहे. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आता मोठ्या प्रमाणात इथं केंद्र सरकारच्या माध्यमातून कुशल कामाचे इथं 2600 कोटी रुपयाच्या माध्यमातून एक रुपया इथं न देता तर इथं कुशल कामाचे 1200 कोटी रुपयाची रक्कम इथं राज्य सरकारला इथं प्राप्त करून देण्यात आलेली आहे. आणि हा पूर्ण प्रमाणामध्ये इथं राज्य सरकारला उपलब्ध झालेला निधी, त्यामुळे साधारणपणे या आठवड्याच्या 22 तारखेपासून तर जे काही इथं अकुशल कामाचे लाभार्थी असणार आहेत तर त्यांच्या कामाचे जे काही बिल आहे तर ते त्यांच्या अकाउंटवरती इथं पडायला सुरुवात होईल. त्यामुळे हे जे काय बिलं इथं निघाल्यानंतर जे काही इथं लाभार्थ्यांचे जे काय हजेरे असतील, त्यांच्या कामाचे जे काय बिलं असतील तर हे त्यांना इथं पडायला सुरुवात होईल. ही रक्कम अतिशय मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जवळपास इथं 1200 कोटी रुपयाची रक्कम असल्यामुळे मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त हे बरेच सारे लाभार्थी विहिरीच्या कामावरचे आहे, बरेच सारे इतर मनरेगाच्या अंतर्गत जे काय लाभार्थी आहेत त्यामुळे जे काय कुशल कामाचे जे काय लाभार्थी असतील त्या कुशल कामाची जी काय रक्कम 2600 कोटी रुपयाची जी काय रक्कम आहे तर या कुशल कामाची रक्कम इथं केंद्र सरकारकडून जेव्हाही उपलब्ध करून दिलं जाईल राज्य सरकारकडे तेव्हा ही रक्कम इथं लाभार्थ्यांना क्रेडिट केला जाईल. आणि इथं आशा करूया की लवकरच इथं कुशलचा सुद्धा इथं निधी इथं लवकरात लवकर इथं उपलब्ध केला जाईल आणि त्या संबंधित बिलं सुद्धा इथं लवकरात लवकर क्रेडिट केल्या जातील. परंतु आता सध्या तुर्तास अकुशल कामाचे जे काय लाभार्थी आहेत त्यांचेच बिलं आणि त्यांच्याच हजेऱ्या इथं लवकर क्रेडिट केल्या जाणार आहेत. आणि मित्रांनो, यासोबतच जर का आपण इथं बघितलं तर अकुशल कामगारांच्या हजेरीमध्ये इथं वाढ करण्यात आलेली आहे आणि साहजिकच राज्यामध्ये रोजगार हमीचे कामं मिळाल्यामुळे आणि त्यामुळे शेती कामं इथं प्रलंबित पडत आहेत, त्यामुळे शेती काम सुद्धा इथं मनरेगाच्या अंतर्गत घेण्यात यावे आणि त्याची चर्चा आणि त्याचाही पाठपुरावा इथं सध्या चालू आहे. त्या संबंधित सुद्धा इथं जर का काही नवीन अपडेट्स इथं आले तर ते सुद्धा इथं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तशाच प्रकारे अकुशल कामगारांचे जे काय थकीत असलेल्या बिलांसंबंधित हे काय नवीन अपडेट होतं तर हे अतिशय दिलासादायक होतं आणि याची माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर मित्रांनो, भेटूया नवीन अपडेटसोबत, नवीन माहितीसोबत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.